चार डिसेंबर रविवार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधन ततस्तु जीव जंतु तंतु भुक्ती मुक्तिदायकं विरिंचि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे. काल रात्री वराच्छाला बापूजींच्या आश्रमात मुक्काम केला. मुक्कामासाठी जागा त्यांच्या शेणाने सारवलेल्या मंदिरातच होती. तेथेच रोज त्यांची धुनी पे पेटवण्याची वेदिका ती अखंड पेटलेलीच असते. त्यांची गोशाळा आहे. जवळजवळ पंचवीस गाईगुरं तिथे होती. दूध दुभत्यानी भरपूर असलेला असा हा आश्रम. आजूबाजूला शेती आणि जंगल. तिथे ज्या माताजी आहेत पंचेचाळीस पन्नासच्या घरातली बाई आहे. मूळची अहमदाबादची, लहानपण शिक्षण सगळे शहरात. लॉ शिकली आहे, त्यामुळे वेल एज्युकेटेड. पण अध्यात्माचा ओढा असल्यामुळे तिच्या गुरूंनी तिला इथे पाठ सेवेसाठी यायला सांगितले आणि ती इथे आली. अगदी गायींची धार काढणे, शेण गोळा करणे, सारवणे सगळं करते. तिने तिथे चित्तासुद्धा बघितला आहे. जंगल फारच जवळ आहे. पण म्हणाली मला आता इथेच राहायला आवडते. गायींची आणि परिक्रमावासियांची सेवा करणे हाच माझा धर्म आहे. मी इथल्या वातावरणाशिवाय गायींशिवाय राहू शकत नाही. त्यांच्या शेतात केमिकल खतविरहित शेती करतात. फक्त बटाटे आणि मीठ बाहेरून आणतात. बाकी सगळे धान्य भाजी येथेच पिकवलेले असते. त्यांना बाजरीची भाकरी आणि त्यांनी काल आम्हाला बाजरीची भाकरी आणि भाजी केली होती. अतिशय सुंदर चवीची आणि चुलीवर केलेली भाकरी फारच सुरेख होती. भाकरीबरोबर बापूंनी केमिकल विरहित गूळ तिथल्याच उसाच्या शेतात मुद्दाम केलेला आणि त्यात भरपूर घरचं गाईचं तूप आग्रहकर करून वाढले. घरीसुद्धा एवढं छान जेवण आपल्याला मिळत नाही. ही केवळ नर्मदेच्या किनाऱ्यावर राहणाऱ्यांची कृपा, मैयाची कृपा खरोखरीच. नर्मदेच्या तीरावर राहणारे लोक आपलं भाग्य घेऊनच जन्माला येतात असं मला वाटतं. परिक्रमावासी त्यांच्या अंगणात येऊन जेवून गेला म्हणजे त्यांचं घर दार शेताची भरभराट होते, ही त्यांची भावना आहे. वर ते परिक्रमावासियांना दक्षिणाही देतात. रोज त्यांच्या आदरातिथ्याचा आम्ही अनुभव घेत आहोत आणि खूप आनंद होतो. भारताची संस्कृती येथे पुरेपूर भरून राहिली आहे असं दिसते.
रात्री खूप वेळ बापूजी आमच्याशी गप्पा मारत होते. मी त्यांना विचारले, इथे शेतात काम करण्यासाठी, गोठ्याच्या कामासाठी कामगार मिळतात का? तर ते म्हणाले, इथे प्रत्येकाचे स्वतःचे शेत आहे. प्रत्येकाच्या शेतात सरकारी सवलतीमुळे बोरवेल आहे. प्रत्येकजण शेती करतो, वर नदीत मच्छीमारी सुद्धा करतो. बोटीने प्रवाशांची ने आण करतात. त्यामुळे कामगार सहज उपलब्ध नाहीत. त्यामुळे सगळे काम त्यांनाच करावे लागते. आज सकाळी लवकर उठून आन्ही आटपून वराच्छा गाव सात वाजताच सोडले. पुन्हा जंगलातून प्रवास सुरू झाला. तासभर जंगलातून चालत पुढच्या गावात आलो. आता जंगलाचा प्रवास तुम्हाला रोज ऐकूनसुद्धा माहिती झालाच आहे, त्यामुळे त्याचं वर्णन पुन्हा पुन्हा करत नाही. आसा अशा गावी आम्ही आज पोचलो. तेथे एक मोठा आश्रम होता. तेथे चहा पाणी घेतले आणि पुढे निघालो. ओकांचे पाय मांड्या खूप दुखत होते, म्हणून बसनी अथवा जीपने मिळेल त्या वाहनाने पुढे भालोदला जाण्याचे ठरवले. मग एका जीपने उमल्ला या गावी आलो. तेथून दुसऱ्या जीपने राजपारडी गावी आणि तेथून रिक्षाने भालोदला आलो. दहा वाजेपर्यंत भालोदला आलो. आल्या आल्या मी घाटावर आंघोळीला पळाले. भालोदला आता चौथ्यांदा आले असल्यामुळे भालोद अतिशय परिचयाचं आहे. त्यात दत्ताचं देऊळ आहे, एकमुखी दत्ताचं देऊळ आणि वासुदेवानंद सरस्वती तिथे आहेत. त्यामुळे माझं आवडीचंच ठिकाण आहे. आंघोळ करून लगेच स्वयंपाकघरात गेले, पोळ्या केल्या. आज येथे गोखल्यांनी कन्यापूजन ठरवले होते, त्यामुळे आमचेही आज कन्यापूजन झाले. परिक्रमा उचलल्यापासून कन्यापूजन झालेच नव्हते, त्यामुळे खूप आनंद झाला. आधी दोन तीन वेळा भेटलेले परिक्रमावासी भेटले. दिवस कसा संपला ते कळलंच नाही. संध्याकाळी शेजारतीच्या वेळी येथे दत्ताला लोकरीचे पायमोजे, स्वेटर, कानटोपी घातली. अशा प्रकारे थंडी वाजू नये म्हणून देवालाही सजवतात हे कळले. आता विश्रांती आणि उद्या अंकलेश्वर येथे जाणार. आज येथे संध्याकाळी मैयाच्या किनाऱ्यावर बसले होते. तिथून उठावंसं सुद्धा वाटत नव्हतं. तेव्हा परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद सद्गुरू वासुदेवानंद सरस्वतीने लिहिलेल्या नर्मदा लहरी स्तोत्राची आठवण झाली. त्यात ते म्हणतात, हे श्री शंकरापासून उत्पन्न झालेल्या, श्री शंकराच्या अर्चनेमुळे मान्यता पावलेल्या व श्री शिवलिंगांनी युक्त असे तीर असलेल्या नर्मदा देवी, तुझा जय जयकार असो. तू आमचे पाप हरण कर. विंध्य पर्वताच्या पायथ्याशी अडखळत अर्थात खळखळाट करीत समुद्राकडे जाणारी प्रचंड वेगशालिनी, अखंड स्वस्वरूपिणी, सकल पातकांचा नाश करणारी, अत्यंत भाग्यशालिनी, श्रेष्ठ भाव असलेली आणि सर्व संसार भयाचे हरण करणारी अशी ही श्रीरेवा आपल्या सामर्थ्याने अनेक पर्वतांचा भेद करीत या विश्वातील विविध लोकांना पवित्र करते.
हे श्री नर्मदा देवी माते, सुरवरांनी वेष्टीत असलेल्या अशा अमरकंटकपुरात तुझा जन्म झाला आहे, हे प्रसिद्धच आहे. प्रसिद्ध असे नेमावर अर्थात सिद्धपूर हे तुझे नाभिस्थान असून भृगुकच्छ अर्थात भडोच येथे तू महासमुद्रात लीन होतेस. तू आपल्या भक्तगणांना उत्तम गती प्राप्त करून देतेस. हे भूतलावर कृतार्थ असलेल्या श्री नर्मदा देवी माते, तुझा अखंड जय जयकार असो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.